Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समितीच्या वतीने वर्ध्यात आदिवासींचा महाआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. तब्बल 45 विविध आदिवासी जातींमधील बांधव यात समाविष्ट झाले आहे. बंजारा, धनगर, वंजारी व इतर जातींचा अनुसूचित जमातींच्या यादीत समावेश करण्यात येऊ नये यासाठी हा महाआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. वर्ध्यातील जुन्या RTO मैदानापासून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. आर्वी नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोशालिस्ट चौक, बजाज चौक, इतवारा, झाशी राणी चौक मार्गे हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचलाय. जिल्हाधिकारी कार्यालयावर महाआक्रोश मोर्चा पोहोचल्यावर शिष्टमंडळाकडून जिल्हा प्रशासनाला मागण्याचे निवेदन देण्यात आले. मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि तरुण यात सहभागी झाले होते. हातात झेंडे घेत मोठ्या घोषणा यावेळी करण्यात आल्या. मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांचा मोर्चांमध्ये सहभाग झाल्याने पोलीस बंदोबस्त देखील जागोजागी लावण्यात आलाय. मोर्चामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती राहिली. जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. अनुसूचित जमातीच्या यादीत कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासह विविध 13 मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत.
आणि किती लोकसंख्या आहे, काय सांगाल?
आज आम्ही जो काही 45 आदिवासी जमातीमधील हा जो आदिवासींचा मोर्चा काढलेला आहे, हा बंजारा, धनगर आणि वंजारी आणि इतरही ज्या काही जमाती असतील, जाती असतील, त्या आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये अशी आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाने जे काही आम्हाला अनुसूची 342 नुसार जे अधिकार आम्हाला मिळालेले आहे, आमचे अधिकार आम्ही कोणालाही देऊ देणार नाही शासनाला. आणि म्हणून ही आमची आता रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आम्ही लढा उतरलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्रभर जे मोर्चे आहे आदिवासींचे, हे लाखोंच्या संख्येने निघालेले आहे आणि आमचा देखील मोर्चा हा भव्य दिव्य या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, बंजारा समाज, धनगर समाज किंवा वंजारी समाज हा भारतीय संविधानिक दृष्ट्या हा आदिवासींच्या ज्या सवलती आहे किंवा त्याचे नॉर्म्स आहे, हे नॉर्म्स पूर्ण करू शकत नाही, जे निकष आहे आदिवासी बनण्यासाठी. आणि कोणत्याही शासनाला किंवा न्यायालयाला अनुसूचित जमातीमध्ये टाकण्याचा अधिकार नाही, कारण तो केवळ देशाच्या भारतीय संसदेला आहे. आणि संसद जेव्हा या ठिकाणी एकमताने हा निर्णय पारित करेल, राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल, तेव्हाच त्यांचं या जातीमध्ये समावेश करू शकते. परंतु तसं होऊ शकत नाही, कारण जे निकष लागतात ते निकषच पूर्ण करू शकत नाही. कारण लोकूर कमिटी असेल किंवा अन्य कमिट्या स्थापन झालेल्या आहे, त्या सर्व समितींनी अहवाल दिलेला आहे की बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आम्हाला त्यांना कुठल्या प्रवर्गात टाकायचं, त्यांना केंद्रात कोणत्या सवलती द्यायच्या शासनाने ते द्याव्यात, परंतु अनुसूचित जमातीमधून किंवा एसटी मधून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारच्या सवलती देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे. आणि मग जर शासनाने अशा प्रकारे प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही मात्र लाखोंच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रभर ही या ठिकाणी हे जे पिवळं वादळ आहे, हे पिवळं वादळ धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या 45 जमाती आदिवासी मधल्या, त्यामध्ये कुठलेही जात किंवा जमात किंवा भटकी जमात या एसटी मध्ये तुम्ही विलगीकरण करणार नाही, त्याचा समावेश करणार नाही, एवढीच आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आहे.
आदिवासी.